आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या 21 सप्टेंबरला रविवारी आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षामधला शेवटचा दिवस असतो. असंही म्हटलं जातं की सर्वपित्री अमावस्ये दिवशी आपले जे पूर्वज आहेत तर ते आपल्या भेटीसाठी पृथ्वी तलावर येतात आणि जो कोणी पूर्वजांचे स्मरण करेल, त्यांची आठवण काढेल, त्यांना ते भरभरून आशीर्वाद देऊन स्वर्गलोकी परततात. पण बघा, आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती होण्यासाठी त्यांचे स्मरण आपल्याला सर्व पितृ अमावस्ये दिवशी अवश्य करायचे आहे. त्यामुळे बघा, उद्या आपल्या उंबरठ्यासमोर अवश्य तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे. जरी तुम्ही पितृपक्षामध्ये कोणताच उपाय केलेला नसेल, पितरांचे स्मरण केलेले नसेल, तरी देखील हा उपाय तुम्ही सर्व पितृ अमावस्ये दिवशी अवश्य करा. बघा, सर्व पितृ अमावस्ये दिवशी पितरांचे स्मरण केल्याने आपल्या मागे लागलेले त्रास, अडचणी, दुःख, संकट जे आहेत तर सगळी नष्ट होतात. त्याचबरोबर मुलांच्या प्रगतीमध्ये काही अडथळे येत असतील, काही विघ्न येत असतील, लग्नामध्ये विघ्न येत असतील, तर अशा प्रकारच्या अनेक समस्या यामुळे दूर होतात. त्यामुळे बघा, आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्यावर असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे आपले कुलदेवी, कुलदेव यांचे आशीर्वाद आपल्यावर असणं महत्त्वाचं आहे, तेवढंच आपल्या पितरांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळणं देखील गरजेचं आहे. कारण बघा, यामुळेच आपल्या कुळाची उन्नती होत असते, आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलाबाळांची प्रगती होत असते. त्यामुळे सर्व पितरी अमावस्येला बघा, नक्की तुम्ही उंबरठ्याच्या समोर ही वस्तू ठेवा. वर्षातून एकदाच करण्यासाठीचा हा उपाय आहे. पण बघा, नक्की आपल्याला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. आता उंबरठ्यासमोर कोणती वस्तू ठेवायची आहे हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. शिवाय सर्व पितरी अमावस्ये दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी अवश्य तुम्ही करा. तर बघा, काळ्या तिळाचं दान करायला उद्या विसरू नका. तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला काळे तीळ अवश्य दान करा, अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही अवश्य एक दिवा लावा, कारण पिंपळाच्या झाडामध्ये देखील पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा आपण सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो तेव्हा आपले पित्र आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे बघा, अशा प्रकारे हा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावत असताना तो मोहरीचा दिवा तुम्ही लावायचा आहे आणि आपल्याला असा हा उपाय अवश्य उद्या सर्व पितरी अमावस्येला करायचा आहे. आता बघूयात आपल्याला उंबरठ्यासमोर कोणती वस्तू ठेवायची आहे. उपाय करत असताना देवघरातला दिवा देखील तुम्ही प्रज्वलित करून घ्या.
घरातील वातावरण प्रसन्न करून घ्या. धूप अगरबत्ती लावायची आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे तर कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकू नका, असा हा दिवा तुम्ही बनवून घ्या. त्यानंतर आपल्याला थोडासा भात बनवून घ्यायचा आहे आणि त्या तयार झालेल्या भातामध्ये थोडंसं दही आपल्याला टाकायचं आहे. भात बनवत असताना पण मीठ न टाकता हा भात बनवायचा आहे. आता अशा प्रकारे एका प्लेटमध्ये तुम्हाला दही भात घ्यायचा आहे. त्यावर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्या तयार केलेल्या कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तुम्ही कोणतंही तेल घरातलं वापरू शकता. मोहरीचं वापरलं चालेल, तिळाचं चालेल किंवा जे तेल तुम्ही देवाचा दिवा लावायला वापरताय ते तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे हा दिवा घ्यायचा आहे, दही भात घ्यायचा आहे. दिव्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर दिवा ठेवा आणि त्यानंतर मुख्य दरवाजाच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याचं तोंड हे दक्षिणेला करायचं आहे. दक्षिण दिशा ही यमदेवाची दिशा आहे आणि पितरांची दिशा आहे. त्यामुळे सर्व पितरी अमावस्ये दिवशी उंबरठ्याच्या बाहेर असा कणकेचा दिवा करून तुम्ही त्याची वात जी आहे, ज्योत जी आहे ती दक्षिणेला करायची आहे. त्यानंतर बघा दिव्याला हळद कुंकू अर्पण करून घ्या. दिव्यामध्ये 2 काळ्या मिरी टाकायच्या आहेत आणि चिमूटभर काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. त्याचबरोबर बघा आपल्याला तो दही भात तिथे दिव्याच्या समोर ठेवायचा आहे. तुमचं तोंड हे दक्षिणेकडे करून तुम्हाला बसायचं आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा देखील 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. बघा जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा आपले पित्र हे आपल्यावर संतुष्ट होतात. कारण असं म्हटलं जातं सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपले पित्र आपल्या भेटीला पृथ्वीतलावर येतात आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ते आपले वाट बघत उभे असतात आणि कोणी आपलं स्मरण करत आहे का याची ते वाट पाहतात. आणि जर आपण त्यांच्या नावे एक दिवा लावला आणि दही भात हा जो घास आहे दही भाताचा तो ठेवला तर बघा त्या दिव्याच्या प्रकाशाने आणि तो दही भाताचा जो घास आहे त्याचा जो सुगंध आहे त्यामुळे आपले पित्र हे संतुष्ट होतात आणि जेव्हा ते आपले भेट घेतात तेव्हा ते पुन्हा स्वर्गलोकी जातात आणि स्वर्गलोकी जातानाचा त्यांचा मार्ग जो आहे तर त्या दिव्याच्या उजेडाने प्रकाशमान झालेला असतो. यामुळे त्यांना कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही. आणि बघा, आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो, त्यांना सद्गती प्राप्त होते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि बघा, आपली जी काही वर्षानुवर्ष अडलेली कामं आहेत ती मार्गी लागतात. आपल्या घरामध्ये सर्वांचं कल्याण होतं, त्याचबरोबर कुटुंबाची, मुलाबाळांची, सर्वांची चांगली प्रगती होऊ लागते आणि आपले पितृदोष हे दूर होतात. बघा, 3 पिढ्यांपर्यंतचे पितृदोष आपल्याला लागू शकतात. म्हणजे आपल्या आधीच्या 3 पिढ्यांनी जर काही पितरांच्या सेवा चुकवलेल्या असतील किंवा राहिलेल्या असतील त्यांच्याकडून करण्याच्या, तर ते पितृदोष आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला आणि आपल्या मुलाबाळांना पितृदोषाचा त्रास होऊ नये, आपले पितृ संतुष्ट व्हावे, त्यासाठी प्रत्येकाने उद्या रविवारी सर्व पितृ अमावस्येला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. आणि बघा, तो जो दही भाताचा घास आहे तर काही वेळाने तो घास तुम्ही कावळ्याला खाऊ घाला किंवा तो कुत्र्याला खाऊ घाला किंवा कोणत्याही प्राण्याला तुम्ही तो घास दही भाताचा खाऊ घातला तरीही चालेल. दिवा जो आहे जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत राहू द्यात. पुन्हा म्हणजे विजला तो दिवा की त्यामध्ये तेल टाका आणि असा हा दिवा संपूर्ण दिवसभर आणि अगदी रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. दिवा मालवला, विजला तरी काही काळजी करू नका, पुन्हा तेल टाका आणि पुन्हा तुम्ही तो प्रज्वलित करा. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा प्रज्वलित ठेवा. बघा, सर्व पितृ अमावस्येला हा उपाय न विसरता सर्वांनी करा. भले तुम्ही कुठेही राहताय, भाड्याच्या घरामध्ये राहताय तरी चालेल, पण हा उपाय तुम्ही करा. उंबरठ्याच्या बाहेर अशा प्रकारे दही भाताचा घास आणि कणकेचा दिवा लावायला अजिबात विसरू नका. वर्षातून एकदाच करण्याचा हा उपाय आहे. पितृदोषातून आपली सुटका या उपायामुळे होते. घरातील कोणीही व्यक्ती हा उपाय करू शकतात. आणि बघा, हा जो दिवा आहे तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे. दहीभात जो आहे तर एक तासाने, 2 तासाने तो तुम्हाला उद्याच्या दिवशीच कुठल्याही प्राण्याला किंवा कावळ्याला खाऊ घालायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे उद्या रविवारी सर्व पितृ अमावस्येला हा उपाय सर्वांना करता येईल.